NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी. लोणी काळभोर येथे पाटबंधारे विभागाने नैसर्गिक ओढा बुजवल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीत पाणी शिरले. लोणी काळभोर येथे सिद्धराम मळा कोळपे वस्ती परिसरात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सगळीकडे ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले आहे. शेतकऱ्यांच्या शेतीचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतीत पाणी शिरल्यामुळे हातातोंडाशी आलेला घास पाण्यात गेलाय. शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. कोळपे वस्तीमध्ये सौरभ काळभोर यांच्या कोथिंबीर फ्लावरमध्ये पाणी शिरलं असून त्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नवप्रभात न्यूजने बांधावर जाऊन त्याची व्यथा समजून घेतली. चला ऐकूया त्यांचं काय म्हणणं आहे ते.
राहणार कोळपे वस्ती, लोणी काळभोर. हा पाठीमागे तुम्ही जर बघता, हा नैसर्गिक ओढा होता. हा बुजवल्यामुळे माझ्या शेतीचं लाखोंचं नुकसान झालं आहे. त्या पालक, फ्लावर, कोथिंबीर सगळं पाण्याखाली बुडालेलं आहे. तरी ह्याच्याकडे नळ खात्याने लक्ष द्यावे ही विनंती.
याच्या आधी कधीच पाणी जात नाही.
याच्या आधी या शेतीमध्ये कधीच पाणी जात नव्हतं. तर हा इथं नैसर्गिक ओढा बुजवल्यामुळे शेतीमध्ये पूर्ण पाणी पाणी झालं आहे.
नैसर्गिक ओढ्या नाल्यांवर अतिक्रमण झाल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. सर्व ठिकाणी हीच परिस्थिती असल्यामुळे ओढे नाले मोकळे करावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.